शेतकऱ्यासाठी आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा pm Kisan Yojanaचा हे वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघा उद्याच तुमच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की दोन तारखेला हे pm Kisan Samman Nidhi Yojanaचा हे वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पात्र शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. कोणते पात्र शेतकरी आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो, हे हप्ता नऊ पॉईंट सात कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्याला हे हप्ता वितरित करण्यात येणार आहे दोन तारखेला आणि दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी आत्ताची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे की आता pm Kisan Samman Nidhi Yojanaचा ही वीसवा हप्ता म्हणजेच की अकरा वाजता हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, अकरा वाजता pm Kisan Samman Nidhi Yojanaचा हे दोन ऑगस्ट रोजी हे अकरा वाजता pm Kisan Samman Nidhi Yojanaचे हे हप्ता जमा होणार आहे आणि पात्र शेतकऱ्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी कशा प्रकारे बघायची व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता कुठून आपल्याला वितरित होणार आहे. आता बघा, उत्तर प्रदेशवरून हे हप्ता आपल्याला जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, उत्तर प्रदेशला आपला नरेंद्र मोदीच्या हस्ते आपला pm Kisan Samman Nidhi Yojanaचा हे हप्ता जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अकरा वाजता हे pm Kisan Samman Nidhi Yojanaचे हप्ता जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो आता बघा, लाभार्थ्याची यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच शेतकरी मित्रांनो हे व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर नक्की करा. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला pm Kisan Samman Nidhi Yojanaची जी काही यादी बघायची असेल तर तुम्हाला pm Kisan Samman Nidhi Yojana अशा प्रकारे इथं सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो गुगल आल्यावर सर्च केल्यानंतर इथं बघू शकता की pm Kisan Samman Nidhi Yojana अशा सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले बघू शकता इथं P M your status P M Kisan अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळणार. आणि शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला pm Kisan Samman Nidhiचा स्टेटस बघायचा असेल तर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो या pm Kisan Samman Nidhi Yojana बघा, pm Kisan Samman Nidhi आता इथं तुम्ही यादी चेक करू शकता. तुम्हाला त्या pm Kisan Samman Nidhi या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा pm Kisan Samman Nidhi जे काय ऑफिशियली साईट आहे, जी काय गव्हर्नमेंट साईट आहे ते तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही साईट ओपन झाल्यानंतर बघू शकता की आपल्यासमोर सर्वात पहिले अशा प्रकारे एक नोटिफिकेशन येणार. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता की बऱ्याच शेतकऱ्याला विश्वास सुद्धा बसत नाही आहे की तुम्ही खोटं सांगत आहे असे आपला कमेंट सुद्धा येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला जे काय pm Kisan Samman Nidhi Yojana जे काय आपण गव्हर्नमेंट साईट ओपन केल्यानंतर आता बघू शकता हे वीसवा हप्ता बघा शेतकरी मित्रांनो, हे वीसवा हप्ता हे बघा या लोकांना मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे दुस दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे बिहार इथून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, इथं लोकेशन सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, हे दोन ऑगस्टला आता बघू शकता की हे दोन ऑगस्टला पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला या जे काय नोटिफिकेशन येते त्या नोटिफिकेशनला हे करायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला इथं बघू शकता की आपण तुम्हाला आता ट्रान्झॅक्शन सुद्धा करून दाखवतो. ठीक आहे, आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं बघा, जर शेतकरी मित्रांनो आता pm Kisan Samman Nidhi योजनाचा हे तुम्हाला हप्ता मिळणार की नाही कशा प्रकारे चेक करायचे, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो ही साईट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं नवीन नोंदणी सुद्धा करू शकता. जर ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी राहिली असेल तर ई के वाय सी सुद्धा करून घ्या. व तसेच शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता pm Kisan Samman Nidhi योजनाचा आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का की आता pm Kisan Samman Nidhi योजनाचा ही वीसवा हप्ता आता बघा आत्ताची ब्रेकिंग न्यूज आहे. या बॉक्समध्ये बघू शकता की सर्वात पहिले आपल्याला pm Kisan Samman Nidhi योजनाची काय गव्हर्नमेंट साईटवर आपल्याला इथं दाखवलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे का वाराणसी येथून प्रधानमंत्री किसान योजनाचा वीसवा हप्ता ही जाहीर करली करणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता हे pm किसानची नोंदणी शेतकऱ्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे आणि O T P Aadhaar E K Y C P M पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा biometric Aadhaar E K Y C जवळच्या सी एस सी केंद्रावर संपर्क साधावा. आता शेतकरी मित्रांनो बघा, इथं तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला इथं ई के वाय सी करणे खूप बंधनकारक राहणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केले नाही तर तुम्हाला पैसे हे मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, आता ही ई के वाय सी कशा प्रकारे करायची, सर्वात पहिले तुम्हाला बघू शकता की इथं ई के वाय सी इथं ऑप्शन दिलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो याच्यावर सुद्धा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला लाभार्थ्याची यादी बघायची आहे. बऱ्याच शेतकऱ्याला मी सांगितलं सुद्धा कशा प्रकारे बघायची, पण त्यांना बघता येत नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघू शकता की सर्वात पहिले इथं मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला अपडेट करून घेणे खूप महत्त्वाचं आहे, खूप बंधनकारक राहणार आहे. आता बघा हे बंधनकारक राहणार आहे कारण की दोन तारखेला तुमच्या बँक अकाउंटवर या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ती यादी कशा प्रकारे बघायची शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का. आता बघा मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करायचा, तुम्हाला मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करता येत नसेल याच्यावर सुद्धा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो हे मोबाईल नंबर अपडेट केला तर तुम्हाला एस एम एस येणार, तरच तुम्हाला पैसे मिळणार. आणि बघा आता ऑनलाईन परवानगी बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही परवानगी आणि pm किसानचा लाभार्थ्याची स्वतःहून जे काय तुम्हाला आतापर्यंत हप्ते किती मिळाले या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून बघू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघू शकता की लाभार्थ्यांची यादी, आता इथं आपण लाभार्थ्याची यादी सुद्धा शेतकरी मित्रांनो चेक करू शकतो. आता बघा इथं ऑप्शन सुद्धा दिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, लाभार्थ्याची यादी बघायची असेल तर तुम्हाला लाभार्थ्याच्या यादीवर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला इथं बघू शकतो. आता शेतकरी मित्र बघू शकता की लाभार्थ्याच्या यादीवर आपण क्लिक केलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही आता मी तुम्हाला मराठीतून सांगत आहे सगळं काही, ठीक आहे. म्हणजे सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो आपण जर लाभार्थ्याच्या यादीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळणार. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातून तुमच्या मोबाईलमधून स्वतः तुम्ही यादी डाउनलोड करू शकता, बघू शकता की तुम्हाला pm Kisan Samman Nidhi योजनेचा हे दोन तारखेला हप्ता आहे हे मिळणार की नाही. आता बघा दोन ऑगस्ट रोजी म्हणजे की दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे हंड्रेड पर्सेंट ही न्यूज खरी आहे, शंभर टक्के तुमच्या दोन तारखेला हे अकरा वाजता बघा शेतकरी मित्रांनो हे अकरा वाजता अकरा वाजता तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले या यादीत नाव बघायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले बघू शकता की अशा प्रकारे इंटरफेस आल्यावर तुम्हाला इथं स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं तुमचं जे काय तालुका आहे ते निवडायचं, इथं गाव निवडायचं. आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा स्टेट निवडतो आपण. सध्या शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथं महाराष्ट्र निवडायचं आहे, तुम्हाला सुद्धा महाराष्ट्र निवडायचं आहे, कारण बरेच शेतकरी महाराष्ट्राचेच आहे. बघा दिल्ली आहे. बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्ही आता शेतकरी मित्रांनो इथं आपला महाराष्ट्र निवडायचा, आपण सध्या महाराष्ट्रामध्ये राहतो तिथं महाराष्ट्र निवडायचा आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघू शकता ही प्रोसेसिंग येणार आहे आणि घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपलं तिथं जिल्हा निवडायचा आहे. तिथं आपण इथं महाराष्ट्र निवडलं, इथं जिल्हा निवडायचा. शेतकरी मित्रांनो बघा स्टेप बाय स्टेप सांगायचं तुम्हाला मी. आता इथं तुम्हाला जिल्हा निवडायचा. शेतकरी मित्रांनो जिल्हा निवडल्यानंतर आता बघू शकता की इथं सर्वात पहिले मी महाराष्ट्र निवडलेला आहे शेतकरी मित्रांनो, मग जिल्हा निवडलेला आहे. आता इथं तुम्हाला तालुका निवडायचा आहे, कोणत्या तालुक्याची यादी बघायची आहे ते. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं मी आता एक तालुका सुद्धा निवडलेला आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सुद्धा सांगत आहे. बघा इथे मी स्टेट निवडलेला आहे सर्वात पहिले, आणि इथं जिल्हा निवडलेला आहे, इथं मी बघा तालुका निवडलेला आहे. आता मला कोणत्या गावची यादी बघायची आहे ते इथं मला निवडायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे काय गावाची यादी बघायची आहे या गावावर तुम्ही म्हणजे या ऑप्शनवर क्लिक करून ज्या गावची यादी बघायची आहे त्या गावावर म्हणजे तुम्हाला क्लिक करायची आहे. इथं बघू शकता की शेतकरी मित्रांनो भरपूर सारे गाव आहे, जे जे ज्या गावाची तुम्हाला यादी बघायची आहे त्या गावाच्या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघू शकता की अशा प्रकारे ही तुमची ही माहिती बराबर आहे का ते तुम्हाला सर्वात पहिले चेक करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही बराबर निवडलेले आहे का, ठीक आहे. एवढं निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशी प्रोसेसिंगचं हे ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो प्रोसेसिंग झाल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा pm Kisan Samman Nidhi Yojana जे काही वीस हप्त्याची जी काही यादी आहे ही तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो ही यादी आहे, आता ही शेतकऱ्याची ही यादी आहे ती ओपन झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो ज्या या यादीत ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्या शेतकऱ्याला pm Kisan Samman Nidhiच्या योजनाचा ही वीसवा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर हे दोन तारखेला अकरा वाजता हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, या यादीत नाव तुम्हाला बघायचं आहे. यादीत नाव नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि यादीत नाव बघता येत नसेल तरी सुद्धा सांगायचं आहे. आणि अशाच information पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.